राजकीय पक्षाला सर्वात मोठी अडचण ठरणारे अपक्ष उमेदवार डॉक्टर शीलू चिमूरकर पेंदाम यांनी आपल्या प्रचार मोहिमेला वेग आणला असून आरमोरी विधानसभा क्षेत्रातील कोरची व कुरखेडा तालुक्यात प्रचार रॅली काढून मतदानाचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न केले. सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांनी मोर्चा बांधणी केली असून अतिशय जोमाने प्रचार मोहीम सुरू केला आहे. मात्र सध्याची स्थिती बघता अपक्ष उमेदवार ही राजकीय पक्षाच्या उमेदवारासाठी डोकेदुखी बनत आहे. एकीकडे राजकीय पक्ष आपल्या प्रचारात व्यस्त असताना दुसरीकडे अपक्ष उमेदवार राजकीय पक्षाच्या उमेदवारापेक्षा जोमाने प्रचार मोहीम राबवत आहे. राजकीय पक्षाच्या उमेदवारांना अपक्ष उमेदवार अडचण ठरणार असल्याचे चित्र आरमोरी विधानसभा क्षेत्रात दिसून येत आहे. मतदाराचा कल काही प्रमाणात अपक्ष उमेदवाराकडे वळल्याने राजकीय पक्षाच्या प्रबळ उमेदवारांना याचा धक्का बसणार असल्याचे चित्र दिसतंय.
आरमोरी विधानसभा क्षेत्रातून जर आपला विजय झाला तर आपण आरमोरी विधानसभाच्या क्षेत्रासाठी व जनतेसाठी कोणते विकासात्मक धोरण आखणार?
सर्वप्रथम मला तुम्हाला असं सांगू इच्छिते आहे मी की मी एक आदिवासी आहे, ठीक आहे. माझी आरमोरी विधानसभा तर आपण म्हणूच, पण मला असं वाटतं की माझ्या विजनच्या अनुसार जर आपण पूर्ण जिल्ह्याचा जर केला तर आपल्याला माहिती आहे की आदी जिल्हा आहे आणि याच्यामध्ये आता इतकं इमेन्स आपल्याला इथे ऑपॉर्च्युनिटीज आहेत, रोजगाराच्या opportunities in the form of सुरजागडची. तुम्हाला जर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे सुरजागडची लोह खदान आहे, त्याच्यानंतर कोनसरी आपला एक प्रोजेक्ट आहे, आमच्या आरमोरीला सुद्धा एक झेंडेपारला एक लोह खनिजाचा प्रोजेक्ट आहे. तर या सगळ्या गोष्टीला जर आपण प्रॉपरली मॅनेज केलं आणि त्याचं जर प्रॉपर आपण इथल्या प्रॉपर लोकांना म्हणजे स्थानिक लोकांना जर आपण प्रॉपर ट्रेनिंग देऊन त्यांना जर रोजगार रोजगाराच्या संधी आपण उपलब्ध करून दिल्या तर मला वाटतं की ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आपल्या इथल्या आदिवासी बंधू भग भगिनींसाठी राहणार आहे आणि स्थानिक लोकांचा त्याचा भरपूर फायदा होणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की आपण जर असा विचार केला की फक्त हे लोह खनिज जी सुरजागड आहे किंवा कोनसरी आहे किंवा आपण झेंडेपार म्हणू, या सगळ्या गोष्टी तर आहेच, या पहिलेही होत्या, असं नव्हतं की ह्या पहिल्या नव्हत्या, पण याच्यावर कोणाचं लक्ष नव्हतं. आणि जे आपण म्हणतो की आपण प्राधान्य जे ग्रामसभेंना देणार होतो आणि ग्रामसभेच्या याच्यातनं त्यांची मंजुरी होणार होती, या सगळ्या गोष्टींना वेगळं करून ज्या प्रकारे प्रकारे सरकारने ती जी अनुमती घेतलेली आहे आणि ज्या प्रकारे तिथे अवैध रीतीने तिथे काम सुरू आहे, ते जे आहे ते एक व्यवस्थित गोष्ट नाही आहे. कारण तुम्ही एकीकडे म्हणता की तुम्हाला इथे लोक, तुम्हाला स्किल लोक मिळत नाही आणि तुम्ही सगळा जो बाजार आहे तो बाजारून बाहेरून आणून इथे मांडता आणि आमच्या लोकांच्या डोक्यावर त्यांना बसवत आहे. म्हणजे ही आज किती मोठी हे एक आदिवासींच्या याच्यावर त्यांच्या जे त्यांचे जे हक्क आहे त्याचं किती मोठं हनन आहे. आज ते आदिवासी गरीब आहेत, मनाने प्रेमळ आहेत किंवा ते स्वभावाने खूप गरीब आहेत, त्याचा तुम्ही एवढ्या याच्याने फायदा घेणार आहात.
काही लोकांनी सुरुवातीला सुरू केलं होतं की काही काय म्हणतो आपण त्याला धरणे केले होते, आंदोलन केले होते त्याच्या अगेन्स्टमध्ये की आपल्याला हा विस्थापित झालेले आहेत, त्याच्यासाठी आंदोलन आणि धरणे केले इनिशियल लेवलवर.
बरेचसे कुटुंब विस्थापित झाले.
त्याच्यानंतर हळूहळू सगळे त्याच्यामध्ये मिळून गेले. कुठलीही पार्टी असो, कुठलेही लोक असो, जे आवाज उचलतात त्यांचा आवाज आपल्या आप त्याच्यामध्ये मिळून जातो. कोणीच आवाज करत नाही. आज तुम्ही झेंडेपारची स्थिती जाऊन बघा, तिथे तुम्हाला कळेल की लोक बाहेर आणल्या गेले आहेत. ग्रामसभेचे लोक जेव्हा त्याच्या त्याला मंजुरी देत नव्हते तेव्हा या लोकांनी आदिवासी हवेत म्हणून छत्तीसगडवरनं आदिवासी आणून त्या प्रोजेक्टला सँक्शन करून घेतलं. म्हणजे ही किती मोठी गोष्ट या याच्यात सुरू आहे. तर मला असं वाटतं की मी इथली मूळ निवासी आहे आणि हा जिल्हा माझा आहे, माझ्या बापाचा आहे, ठणून सांगते. आणि माझं कर्तव्य बनतं की मी माझ्या लोकांचं संरक्षण कसं करायला पाहिजे आणि हे जेवढे प्रकल्प जर इथे सुरू असतील त्याच्यामध्ये आमची भागीदारी किती असली पाहिजे आणि प्रामाणिकपणे ती भागीदारी आदिवासींना मिळायला पाहिजे, याच्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन.
Maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.